नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 24 डिसेंबर 2024. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, मराठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर सुधीर रसाळ. 2024चा मराठी साहित्य अकादमी पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक आणि समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांना जाहीर झाला आहे. त्यांचे समीक्षात्मक पुस्तक विंदांचे गद्यरूप या पुस्तकासाठी हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, डिसेंबर 2024 मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार 2024 जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये विविध भारतीय भाषांमधील 21 लेखक आणि कवींची निवड करण्यात आली आहे. साहित्य अकादमी पुरस्कार हे 24 भाषेत दिले जातात. यामध्ये कादंबरी, कविता, लघुकथा, निबंध, नाटके आणि साहित्यिक समीक्षा यासारख्या श्रेणीतील अपवादात्मक कामांना सन्मानित केले जाते. तर मराठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 डॉक्टर सुधीर रसाळ यांना जाहीर झालेला आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय शेतकरी दिन कधी साजरा केला जातो? तर 23 डिसेंबर रोजी. दरवर्षी राष्ट्रीय शेतकरी दिन 23 डिसेंबर 2024 रोजी साजरा करण्यात आला. तर बघा, दरवर्षी राष्ट्रीय शेतकरी दिन हा 23 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. राष्ट्रीय शेतकरी दिन देशाच्या वाढीसाठी आणि विकासासाठी शेतकऱ्यांच्या योगदानाचा सन्मान करतो. तर बघा, हा राष्ट्रीय शेतकरी दिन आहे हा भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, 24वी बिमस्टेक वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक कोठे झाली? तर याचे योग्य उत्तर आहे थायलंड. 20 डिसेंबर 2024 रोजी 24व्या बिमस्टेक वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक थायलंड येथे पार पडली. यामध्ये भारताचे परराष्ट्र मंत्रालयाचे माजी सचिव जे अदीप मुजुमदार यांनी भारताचे प्रतिनिधित्व केले. या बैठकीत मार्च 2023 मध्ये झालेल्या शेवटच्या SOM पासून बिमस्टेकच्या प्रगतीचा आढावा घेण्यात आला. नेक्स्ट आहे, Bring It On the Incredible Story of My Life हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर दीपा मलिक यांनी लिहिलेले आहे. तर बघा, दीपा मलिक ही पहिली भारतीय पॅराप्लेजिक महिला आहे, म्हणजेच ते जलतरणपटू, बायकर आणि कार रॅलिस्ट आहेत. तिने 4 लिम्का विश्वविक्रम केले आहेत. भारताची आघाडीची पॅरा ॲथलीट म्हणून दीपा मलिकच्या प्रवासाचा या संस्मरणात वर्णन केलेले आहे. तिने 2016च्या रिओ पॅरालिम्पिकमध्ये रौप्य पदक जिंकले होते. तर बघा, Bring It On the Incredible Story of My Life हे दीपा मलिक यांचे पुस्तक आहे. नेक्स्ट आहे, बांगलार बारी गृहनिर्माण योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. 17 डिसेंबर 2024 रोजी बांगलार बारी ही गृहनिर्माण योजना पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या हस्ते सुरू करण्यात आली. हे सरकारद्वारे पूर्णतः अनुदानित आहे. बांगलार बारी योजनेसाठी राज्याने केलेल्या सर्वेक्षणात 28 लाखहून अधिक घरे खरे लाभार्थी ओळखले गेले आहेत, ज्यासाठी येत्या डिसेंबरपर्यंत त्यांना एकूण 1.2 लाख रुपये हस्तांतरित केले जातील. या कामासाठी एकूण 14,773 कोटी रुपयांचा खर्च होणार आहे.
नेक्स्ट आहे, सर्वात कमी चेंडूत अर्धशतक झळकवणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे रिचा घोष. डिसेंबर 2024मध्ये भारतीय यष्टीरक्षक फलंदाज रिचा घोषने महिला T20 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये संयुक्त जलद अर्धशतक झळकावून इतिहास रचला आहे. DY Patil स्टेडियमवर वेस्ट इंडिजच्या महिला संघाविरुद्ध खेळल्या गेलेल्या तिसऱ्या आणि शेवटच्या T20 सामन्यात तिने हा पराक्रम केलेला आहे. तिने अवघ्या 18 चेंडूत दुसरे T20 अर्धशतक पूर्ण केले. या कामगिरीसह तिने न्यूझीलंडची कर्णधार सोफी डिवाइन आणि ऑस्ट्रेलियन सलामीवीर फोबी लिचफिल्ड यांच्या विक्रमांची बरोबरी केली. म्हणजे याआधी त्यांनी 18 बॉलमध्ये अर्धशतक केलेले होते. तिने भारतीय महिलांच्या T20 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये सर्वात वेगवान अर्धशतकाचा विक्रम मोडला, जो तिची सलामीची जोडीदार स्मृती मानधना हिच्या नावे आहे. तर स्मृतीने फेब्रुवारी 2019मध्ये न्यूझीलंड विरुद्ध 24 चेंडूत ही कामगिरी केलेली होती. तर तिने आता 18 चेंडूमध्ये अर्धशतक केलेले आहे. नेक्स्ट आहे, FIDE World Under 18 Youth Rapid आणि ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे प्रणव व्यंकटेश. बुद्धिबळात भारताच्या प्रणव व्यंकटेशने स्लोवेनियामध्ये FIDE World Under 18 Youth Rapid and Blitz या दोन्ही विजेतेपदे जिंकून इतिहास घडवला आहे. चेन्नईच्या अव्वल मानांकित भारतीय ग्रँडमास्टरने रॅपिड प्रकारात बाजी मारत 9.5 गुण मिळवून सुवर्णपदक निश्चित केले. रशियाच्या अलेक्झांडर क्रिपाचेन्कोने रौप्य पदक तर युक्रेनच्या रोमन पायरीन कांस्य पदक मिळवले. ब्लिट्झ प्रकारात प्रणवने तब्बल 19.5 गुणांची कमाई केली. नेक्स्ट आहे, इस्रोने CE-20 cryogenic इंजिनची समुद्र सपाटीवरील चाचणी कोठे केली? तर तमिळनाडूतील महेंद्रगिरी या ठिकाणी. डिसेंबर 2024मध्ये इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनने त्याच्या CE-20 cryogenic इंजिनची समुद्र सपाटीवरील हॉट चाचणी यशस्वीरित्या पार पाडली आहे. महेंद्रगिरी, तमिळनाडू येथील इस्रो प्रोपल्शन कॉम्प्लेक्समध्ये ही चाचणी घेण्यात आली. इस्रोच्या लिक्विड प्रोपल्शन सिस्टीम सेंटरने स्वदेशी CE-20 cryogenic engine विकसित केले आहे. हे लॉन्च व्हेकल मार्क 3 याच्या वरच्या टप्प्याला सामर्थ्य देते आणि 19 टनच्या थ्रस्ट लेव्हलवर ऑपरेट करण्यास पात्र आहे. नेक्स्ट आहे, चीनच्या अंतराळवीरांनी किती तास स्पेस वॉक करून नवा विश्वविक्रम केला आहे? तर बघा, 9 तास. डिसेंबर 2024मध्ये चीनी अंतराळवीरांनी सर्वात लांब अंतराळ चालण्याचा म्हणजेच 9 तासांचा नवा जागतिक विक्रम केला आहे. चीनच्या तियांगसांग स्पेस स्टेशनवर स्पेस वॉक करून त्यांनी अनेक सुधारणांची कामेही केली आहेत. तियानसॉंग स्पेस स्टेशनवर असलेल्या दोन चीनी अंतराळवीरांनी 23 वर्षांहून अधिक काळ टिकून राहिलेला विक्रम मोडून सर्वात लांब एकल स्पेस वॉकचा नवा जागतिक विक्रम प्रस्थापित केलेला आहे. तर चायना मॅनेड स्पेस एजन्सी यांच्यानुसार अंतराळवीर काई जुजे आणि सॉंग लिंगडोंग यांनी हा विक्रम केलेला आहे. तर किती तास स्पेस वॉक केलेला आहे? तर 9 तास. नेक्स्ट आहे, चौथी आशियाई रोल बॉल चॅम्पियनशिप कोणी जिंकलेली आहे? तर भारताने जिंकलेली आहे. डिसेंबर 2024मध्ये गोव्यातील मडगाव येथील मनोहर पर्रिकर स्टेडियमवर चौथी आशियाई रोल बॉल चॅम्पियनशिप 2024 आयोजित करण्यात आली होती. यामध्ये भारतीय महिला संघाने अंतिम फेरीत इराणचा 3-2 असा पराभव करत सुवर्णपदक पटकावले. तर भारतीय पुरुष संघानेही उत्कृष्ट कामगिरी करत इराणचा पराभव करत सुवर्णपदक पटकावले आहे.
नेक्स्ट आहे, माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडने भारतीय नौदलाला देशी बनावटीच्या दोन युद्धनौका सुपूर्द केल्या आहेत, त्यांचे नाव काय आहे? तर याचे उत्तर आहे निलगिरी आणि सुरत. डिसेंबर 2024 मध्ये निलगिरी आणि सुरत या युद्धनौका भारतीय नौदलाला देण्यात आल्या आहेत. निलगिरी आणि सुरत या दोन स्वदेशी बनावटीच्या युद्धनौका आहेत. निलगिरी हे प्रोजेक्ट 17A वर्ग जहाजाचे पहिले स्टेल्थ फ्रिगेट आहे, तर सुरत हे प्रोजेक्ट 15B class guided missile नाशकातील चौथे स्टेल्थ विनाशक आहे. भारतीय नौदलाच्या युद्धनौका डिझाईन ब्युरोने त्यांची रचना केली आहे. ते माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडद्वारे बांधले गेले आहेत. नेक्स्ट आहे, कोणत्या व्याघ्र प्रकल्पात विशेष पोलीस दलाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सिमिलीपाल टायगर रिझर्व्ह. ओडिशा सरकारने सिमिलीपाल टायगर रिझर्व्हमध्ये सुरक्षा मजबूत करण्यासाठी सशस्त्र पोलीस तुकडी स्थापन केलेली आहे. राखीव क्षेत्रामध्ये सुरक्षा वाढवण्यासाठी हे विशेष दल सध्याच्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत जवळून काम करेल. ओडिशातील मयूरभंज जिल्ह्यातील सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्प आहे. नेक्स्ट आहे, न्यू भारती म्हणजेच रेकॉर्ड्सचा अधिकार विधेयक, भूभारती रेकॉर्ड्सचा अधिकार विधेयक 2024 कोणत्या राज्याच्या विधानसभेने मंजूर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे तेलंगणा. डिसेंबर 2024 मध्ये भूभारती हे विधेयक 2024 तेलंगणा राज्य विधानसभेने मंजूर केले आहे. हे विधेयक राज्यातील महसूल प्रणाली आणि जमिनीच्या नोंदी आणि नोंदणीमध्ये सुधारणा करण्यासाठी आणले आहे. हे विधेयक धारणी पोर्टलची जागा घेईल, जे पूर्वीच्या भारत राष्ट्र समिती सरकारने सादर केले होते आणि जमिनीच्या नोंदणीसाठी वापरले होते. या कायद्याचे उद्दिष्ट जमिनीच्या प्रत्येक तुकड्याला एक अद्वितीय ओळख क्रमांक प्रदान करणे आहे. आधारप्रमाणेच याला भू आधार असे म्हटले जाणार आहे. नेक्स्ट आहे, फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप 2024 कोणी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे real Madrid. FIFA intercontinental cup 2024 real माद्रिदने जिंकला आहे. फिफा इंटरकॉन्टिनेंटल कपची ही पहिली फायनल होती. हा सामना 18 डिसेंबर 2024 रोजी कतारमधील लुसेल स्टेडियममध्ये स्पॅनिश क्लब रिअल माद्रिद आणि मेक्सिकन क्लब पाचुका यांच्यात झाला. रिअल माद्रिदने हा सामना 3-0ने जिंकून उद्घाटनाचा फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप जिंकलेला आहे. ही त्यांची सहावी फिफा ट्रॉफी आणि नववी क्लब वर्ल्ड चॅम्पियनशिप विजेतेपद देखील होती. नेक्स्ट आहे, संरक्षण मंत्रालयाने भारतीय सैन्यासाठी K9 Vajra T self propelled tracked artillery गनच्या खरेदीसाठी कोणासोबत करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे लार्सन अँड टुब्रो लिमिटेड. 20 डिसेंबर 2024 रोजी संरक्षण मंत्रालयाने भारतीय सैन्यासाठी K9 Vajra T self propelled tracked artillery गनच्या खरेदीसाठी 7629 कोटी रुपये किमतीचा करार केलेला आहे. मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी आणि लार्सन अँड टुब्रो लिमिटेडच्या प्रतिनिधींनी नवी दिल्लीत संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग यांच्या उपस्थितीत या करारावर स्वाक्षरी केलेली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज ही तोफा उच्च अचूकतेसह आणि उच्च दरासह लांब पल्ल्यावर प्राणघातक आग लावण्यास सक्षम आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.